आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जायखेडा पोलीस ठाणे हद्दीत त्र्याण्णव हजाराचा दारूसाठा जप्त. जायखेडा पोलीस ठाणे हद्दीतील ताहाराबाद येथील मातोश्री क्लिनिकल लॅबमध्ये विदेशी दारूचे सुमारे त्र्याण्णव हजाराचे खोके सापडल्याची घटना शनिवार दिनांक वीस डिसेंबर रोजी घडली. सविस्तर वृत्त. बागलाण तालुक्यातील ताहाराबाद येथील गौरव पवार यांच्या मालकीच्या रक्त व लघवी तपासणीची मातोश्री क्लिनिकल लॅब आहे. या लॅबमध्ये विदेशी कंपन्यांचे दारू असल्याचा संशय जायखेडा पोलिसांना आला. याबाबत जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे व त्यांच्या टीमने प्रत्यक्ष मातोश्री क्लिनिक लॅबमध्ये भेट देऊन विचारपूस केल्यावर लॅबचे संचालक उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. पोलिसांचा संशय अधिक बळावला. त्यांनी संपूर्ण लॅबची पाहणी केल्यावर त्यांना सुमारे दहा ते पंधरा बाटल्यांचे भरलेले खोके दिसून आले. सदर जागेवर पंचनामा करून दारूसाठा पोलीस ठाण्यात जप्त करण्यात आला असून मोसम खोऱ्यात अजून काही ठिकाणी असे दारूसाठा असण्याची शक्यता वर्तविली जात आहे. एकवीस डिसेंबरला पिंपळनेर, साक्री, सटाणा येथील नगरपालिकेचे निकाल लागणार आहेत. कदाचित हा दारूसाठा याच कारणामुळे लॅबमध्ये सुरक्षित ठेवलेला असावा, अशी चर्चा मोसम खोऱ्यात सर्वत्र होत असून संपूर्ण घटनेचा पंचनामा करून पुढील तपास सुरू असून फिर्याद दाखल झाली असून पुढील कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. आपापले गाव व परिसरात अशा प्रकारचे काही संशयास्पद काही दिसून आल्यावर पोलीस ठाण्यात संपर्क करण्याचे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी केले. या घटनेबद्दल पोलिसांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी विनोद पाटील सह प्रशांत भामरे.